नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. 1 वाटी मुगाची डाळ वापरून अतिशय पौष्टिक आणि सोपा असा नाश्त्याचा प्रकार आपण बनवणार आहोत. कुठलीही जास्त मेहनत नाही, कुठलीही पूर्वतयारी करावी लागणार नाही. आपल्याला पीठसुद्धा फर्मेंट करायची गरज नाही. अगदी 10 मिनिटामध्ये असा पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता, वेट लॉससाठी पण असा खूप उपयुक्त आणि प्रोटीनयुक्त असा नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ अशी एका मोठ्या बाउलमध्ये आपण काढून त्यामध्ये पाणी घालून 2-3 पाण्याने आपण इथे डाळ स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. डाळ धुतल्यानंतर आपण त्यामध्ये कोमट पाणी घालून आपल्याला डाळ 1 ते अर्धा तासासाठी अशी भिजत ठेवायची. तुम्ही रात्रभर ठेवली तरीही चालेल. इथे बघा आपला अर्धा तासामध्ये एकदम छान अशी मस्त अशी डाळ भिजली. आता आपण त्यातलं पाणी काढून घेणार आहोत आणि छान मस्त अशी मिक्सरला जाडसर अशी बारीक करून घेणार आहोत. 7-8 लसूण पाकळ्या, 4 ते 5 हिरवी मिरची, अद्रक. आता आपण पाणी न टाकताच हे मिश्रण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे बघा मस्त असं आपलं मिश्रण मिक्सरला छान बारीक झाले. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता त्यामध्ये टाकूयात एक बारीक चिरलेला कांदा, एक टोमॅटो, सिमला मिरची, कोथिंबीर, बारीक केलेलं गाजर. खूप असा प्रोटीनयुक्त असा एकदम पौष्टिक आणि हेल्दी असा नाश्ता बनवतो. छोटे लहान मुलं किंवा मोठ्यांनाही असा एकदम टेस्टी पौष्टिक नाश्ता आहे. आता आपण इथे टाकूयात चवीनुसार मीठ. मीठ टाकून थोडंसं पाणी टाकूया. थोडंसं घट्टसर वाटलं तरी ते सैलसर करण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालून छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम असं छान आपलं बॅटर इथे मिक्स झाले. आता आपण टाकणार आहोत खाण्याचा सोडा. पाऊण चमचा आपण इथे खाण्याचा सोडा घालून पूर्ण बॅटर आपण मस्त मिक्स करून घेऊया. इथं आपलं पॅन आणि तेल मस्त गरम झाले. तुम्ही इथे तूप किंवा बटर पण लावू शकता. सफेद तीळ टाकायचे, जिरा टाकून छान असं तडतडू द्यायचे. आता आपण मस्त असा पौष्टिक नाश्ता बनवून घेऊयात. आता पॅनवरती आपण बॅटर काढायचे आणि छान असा पराठ्यासारखा बनवून घ्यायचे. आपल्याला सर्व बाजूने असं सारखं करून घ्यायचे आणि गॅस लो टू मिडियमवरच ठेवून आपण असा छान असा कुरकुरीत आणि क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला दोन्ही पण साईडने भाजून घ्यायचं आहे. बनवायला पण अगदी सोपा आहे आणि घरातल्या साहित्यामध्ये बनवून होतं अगदी 10 मिनिटामध्ये.
आणि खूप असा पौष्टिक आहे, सर्वांना पण आवडेल असा. आता आपण मस्त असं दोन्ही पण साईडने छान असं भाजून घेऊयात. आता आपण दुसरी साईड अशी छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. बघा किती छान आणि मस्त असा आपला डाळीचा नाश्ता दिसतोय. आता दोन्ही साईड मस्त अशा आपल्या भाजून झाल्यात. आता आपण थंड करून घेऊयात मस्त असा. खूप असा हेल्दी असं नाव काय द्यायचं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपला नाश्ता इथे मस्त असा बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.